संविधानाचे शिल्पकार डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या यंदाच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त नेरळमध्ये स्वाभिमानोत्सव साजरा करण्यात आला. नेरळमधील सम्राट युवक मंडळाकडून यासाठी सामाजिक उपक्रम यासह भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. दिनांक चौदा एप्रिल रोजी नेरळ शहरातील सम्राट नगर इथल्या डॉक्टर बाबासाहेब सामाजिक सभागृह इथे सकाळी ध्वजारोहण, बुद्धवंदना, सूत्रपठण यानंतर नव्याने निर्माण केलेल्या तक्षशिला वाचनालयाचं उद्घाटन सम्राट युवक मंडळाचे अध्यक्ष सम्यक सदावर्ते यांच्या हस्ते करण्यात आलं. यासाठी लागणारी एक हजार पुस्तकं ही ग्रंथ सकाळ वाचनालय बदलापूरचे श्यामसुंदर यांनी दिली. तर यासह गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यामध्ये डॉक्टर झालेली मिनल विनोद जाधव, प्रणव सुनील गायकवाड, फायनान्स क्षेत्रात पदवी मिळवलेल्या मिनल अनिल जाधव यासह सुचित्रा आदित्य सदावर्ते, महेंद्र कोचुरे आदींसह विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. दरम्यान नेरळ येथील डॉक्टर babasaheb ambedkar जयंतीला अनेक वर्षांची परंपरा आहे. दरम्यान या जयंतीसाठी व्यापारी वर्ग आदी कोणाकडूनही वर्गणी गोळा केली जात नसून सम्राटनगर येथील नागरिक घरातून वर्गणी गोळा करून ही जयंती साजरी करतात. तर डॉक्टर babasaheb ambedkar यांना मानणारे अनुयायी देखील यात आपला सहभाग नोंदवतात. म्हणून हा स्वाभिमानोत्सव असल्याचं यावेळी मंडळाकडून सांगण्यात आलं. यावेळी सम्राट युवक मंडळाचे अध्यक्ष सम्यक सदावर्ते, उपाध्यक्ष ऋषिकेश सदावर्ते, सचिव मंगेश सदावर्ते, सहसचिव ॲडव्होकेट सुमित साबळे, खजिनदार संजय सदावर्ते, सहखजिनदार रोहित जाधव, सल्लागार सिद्धार्थ सदावर्ते, भास्कर अढांगळे, सिद्धार्थ खैरे यांसह मोठ्या प्रमाणात भीम अनुयायी उपस्थित होते.
मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती जाळिता, उजाळिल्या गदिका मार्ग साजा. राष्ट्रघटनाकृती शोभती रक्षन्तु सर्वदेवता, सर्वधम्मानुभावेन सदा स्वस्ति भवन्तु मे. भवतु सर्वमङ्गलं रक्ष.